पाहुणे आले, त्यांचा थोडासा परिचय आपल्या शिक्षक बंधूंना व्हावा म्हणून मी थोडासा परिचय देत आहे. त्या आहेत दीप्ती नाकले मॅडम, चव्हाण सेंटर मुंबईच्या त्या सी ओ आहेत. त्याचबरोबर त्या आहेत. फेलोशिप यशवंतराव चव्हाणने या सेंटरने बहाल केली आणि माझाच नव्हे तर आमचे सर्व सहकारी विद्यार्थी आणि शाळेचा गौरव केला.
आणि याच शाळेमध्ये जवळजवळ साडेपंधरा वर्षापासून वाजे सरांसोबतच पहिल्यापासून कार्यरत आहे.
त्या बाजूला इकडे वसतिगृह आहे आणि पाचशे हा पाचशे वीस विद्यार्थी संख्या आहे. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची संस्था आहे आमची मराठा विद्याप्रसारक समाज.
आदरणीय दीप्ती दीप्ती नाखले मॅम, यशवंतराव चव्हाण सेंटरचे प्रोग्राम मॅनेजर दत्ता बाळसराफ साहेब, यशवंतराव चव्हाण सेंटरचे एज्युकेशन हेड आदरणीय योगेशजी कुदळे साहेब, यशवंतराव चव्हाण सेंटरचे समन्वयक आदरणीय भूषण काळे सर, या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करते. मी आजच्या या आपल्या कार्यक्रमाची सुरुवात सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व विद्येच्या देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांना खूपच आनंद झाला आहे. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबईचे समन्वयक आज आश्रमशाळा मोहपाडा येथील लर्निंग बियॉन्ड उपक्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे मी भाग्यश्री गायकवाड शाळेच्या वतीने या उपक्रमाचा एक भाग म्हणून मी हार्दिक स्वागत करते. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या सीईओ दीप्ती नाखले मॅडम यांचा सत्कार श्री जाधव मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती.
खरं तर शिक्षकांचा आणि मुलांचाच सत्कार करायला हवा आहे.